नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी हप्ता झाला जमा, 4000 रुपये तुम्हाला मिळाले का? तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने चेक करा ऑनलाईन. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी हप्ता या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एकूण रक्कम 2000 रुपये इतका हप्ता देण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत एकूण 2 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजेच एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा निधी मिळाला का? जर मिळाला नसेल तर तुम्ही याची तर शेतकरी मित्रांनो चेक करू शकता. पण शेतकरी मित्रांनो, कशा पद्धतीने चेक करायचे हे संपूर्ण आता माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळेही हा व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर शेतकरी मित्रांनो, ऑनलाईन नमो शेतकरी सन्मान निधी हप्ता चेक करण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला या अधिकृत वेबसाईटवर यायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला उजव्या कोपऱ्यामध्ये दोन पर्याय दिसतील. तर त्यामध्ये एक आहे लॉगिन आणि दुसरे म्हणजे बेनिफिशियल. तर मित्रांनो, अधिकृत वेबसाईट लिंक यापैकी आपल्याला नमो शेतकरी सन्मान निधी
तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला आता बघायचं आहे की दुसरा ऑफिशियलवरती लिंक करायचे आहे. त्या ठिकाणी आता तुम्हाला दोन पर्याय दिसतील. तर शेतकरी मित्रांनो, जसे की रजिस्टर नंबर आणि मोबाईल नंबर यापैकी तुम्ही कोणताही एक नंबर टाकू शकता आणि शेतकरी मित्रांनो, तुमची टेस्ट करून घेऊ शकता. तर मोबाईल नंबर टाकल्यानंतर खालील चौकटीमध्ये कॅप्चर करा. तर शेतकरी मित्रांनो, ते खालीलपैकी बटन गेट डेटा यावर चेक करा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.